काय का काय तो चाललंय?
काय
हा
काय झालं?
ते का बापाचं गट्टूड आहे का श- शहरात?
माझ्या बापाचं गठुडं म्हणजे असं कसं तुम्ही माझ्या बापाला बोलायला लागले लगेच?
एवढ्यासाठी माझ्या पोराबरोबर लग्न केलंय काय तो? माझ्या पोराचं कान भरवी ती
आता मी काय कान भरवले तुमच्या पोराचे?
बरावलं म्हणजे तू म्हणती सिटीत जायचे,
सिटीत जायचं म्हणजे जायचंय म्हणजे जायचंय म्हणून तर म्हणलं ना, नाही राहायचं मला तसं पण इथं.
आम्ही काय तर तुला रोततो काय?
ऋतू काय म्हणजे मी कुठं म्हणलं तुम्ही मला ऋताय लागल्या म्हणून?
मग पारच पोर तू म्हणती शहरात न्यायची.
शहरात न्यायचं म्हणजे अहो मी पहिल्यापासून खेड्यामध्ये राहिलेलीच नाहीये, तर मी कसं काय इथून पुढे राहीन? माझ्याच्याने नाही राहणं होत.
आमचं पोर इथून गेलो आम्हाला करमन का?
तुमचं पोर गेलं म्हणजे काय मी काय कायमच घेऊन चालले काय? तुम्हाला म्हणते काय तुम्ही तिकडे नका येऊ भेटायला म्हणून, तुम्ही बी जा भेटायला.
आम आमचं इकुलतं एक पोर आहे, तुला काय वाटतं का? हा
अहो पण तुम्ही असं कसं बोलायला लागले? आम्ही इथं राहून आमचा उपयोग काय आहे? त्यांना ना कामधंदा इथं, मला नाही कामधंदा, काय करायचं आम्ही? शेती येत नाही आम्हाला.
मग तो पहिलंच सांगायचं नाही की मला लग्न करायचं नाही. आमचं काय वाटोळं करते काय तू?
तुमचं कशाने वाटोळ केलं मी?
हा आमचं पोर नसले आम्हाला करमन का?
हा तुमचं पोर नसल्यावर कर, जसं काय बारीकच आहे दूध प्याता बच्चा ते तुमच्या जवळच लागन तुम्हाला.
आपल्याला नाही तू पाच बाया, मग आपल्याला पटतच नाही तुझं, पटत नाही
कसं काय नाही पटत? तुमचंच मला पटत नाही, आणि खरं तर ना तुमच्यामुळेच मला इथून जायचंय.
मला बाई. ते पोराशिवाय जमणार नाही तुला. पग राहायचं असलं तर राहणार, आपली निघून जा.
हा मी कशी निघून जाईन?
हा
लग्न काय निघून जाण्यासाठी केलंय काय?
नाही नाही जमणारच नाही,
हा जमणारच नाही बघ ना मी पण कसं काय नाही जमत.
नाही नाही जमणार.
हो
हा तुझी माझी जरी भांडणं झाली तरी जमन आता.
आणि काय राहिलंय? भांडणच चालल्यात, उठलं सुटलं उठलं सुटलं, तुम्ही साधारण कदा भांडणच करताय.
पोर लावणारच नाही.
हा तुमच्या काय मनावर आलं बघताय ना, आम्ही नवरा बायको आमचं आम्ही बघू.
हा नाही लावणार. आमचं आम्ही बघून घेऊ आमचं पोर.
हा हा संसार आम्हाला करायचा तुम्हाला नाही.
तुला काय करायचं ते कर. हा संसार असा नाही करायचा, आम्ही काय मरायचं नाही पोर गेल्यावर.
हा मग तुम्हाला काय म्हण तुम्हाला काय म्हणलं मी? तुम्ही येऊ नका म्हणलं का मी तिकडं? पण आमच्या इथं राहणं होतच नाही, मी पहिल्यापासून खेड्यात राहिलेली नाहीये.
येऊ नको मग
हे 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 असला अवतार घेऊन इथं राहू का मी? नाही होत माझ्याच्यानी.
असले
हे असल्या अवतारात राहणं मला नाही जमत इथं.
पोर आल्यावर सांगते तुला, बघू दे तो काय म्हणतोय.
हा काय म्हणतोय ते, काय म्हणणार आहे तवा बघितलं ऐकलंय त्यांचं पण, लय म्हणणारे गेले लय सांगणारे गेले.
हा बघते, हा बघते पोर येऊ दे फक्त तुला सांगते.
कोणतं पोरग यायचं तर त्याला मी बोललेले त्यांना नका सांगू मला पोराचं पुदक काय खाणार पिणार काय मला,
हा माझं पोर येऊ दे मग तुला सांगते.
काय नका सांगू मला, कळतं मला सगळं, सांगायची गरज नाही.
तू गेली तरी चालन पण तू नको आम्हाला, आमचं पोर नाही लावणार.
हा जात नसते, अशी नसते जात मी, लग्न करून आले, कळलं का? हो जायला रिकामी आहे मी.
लग्न करून आली का वाटुळं कराय आली आमचं?
हा कशाला वाटोळ केलं मी तुमचं?
हा वाटुळं कराय आली का?
तुम्ही वाटोळ केलं माझ्या संसार.
अगं तो
अहो तुम्ही वाटोळ केलं तुम्ही. हा
अगं तुझ्यापासून झालंय समजा.
हा माझ्यापासून झालंय, तुमच्यापासून चालत आलंय.
हा ए बाबा तुला काय करायचं सांग.
हा हा काय करायचं त्यांना तुम्ही सांगा.
अरे काय चाललंय काय तुमचं सकाळ?
तुला आई पैसे राहायचं का बायको संग जायचं
काय चाललंय म्हणजे? हा आईपाशी कसं काय तसं राहीन?
सांग.
आईपाशी कशाला लग्न केलं मग?
पोर माझा साता नवसाच आहे, ते मी सोडित नसते,
ओ असं नवसाचं मला माहिती, माझा बी नवरा नवसाचाच आहे.
सोडित नसते.
हा हो,
हा नवसाच आहे, आम्हाला नाही करमायचं पोर नसले. आहो काय करायचं बाबा सांग.
मला काय सांगता मग? तुम्हाला नाही करमायचं तुमचं
अर्धा कापा मला ना अर्धा तुला ठेव ना अर्धा हिला ठेव.
काय गरज नाही माझं.
आणि तू जर गेला ना तर मी फाशी घेईन.
अयो मग काय मला काय धमकी बिमकी देतात काय? फाशी घेईन?
हा फाशी घेईन.
अहो तुम्ही फाशी घेणाऱ्यातल्या नाही, तुम्ही फाशी देता ना एखाद्याला म्हण की फाशी घेईन मी, तोंड बघा.
तू शानपणा करू नका, रट्ट खाशीन आता.
हा हा रट्ट खाशीन, हात लावून बघा बरं.
आता रट्ट खाशीन.
हा रट्ट खाशीन मी, रट्ट खायला रिकामी.
धरू का तुला?
हा धरा बरं तुम्ही.
ब नाही ना आणली तरी चालल.
हा होय होय, नाही आणली तरी चालन, तुम्हाला बी इंगा दाखवीन मी, कळलं काय?
हा चालल. हा एक हा इंगा इंगा अशी मुळं ना अशी झूट गेल्या झूट.
सुनाचा कसा काय असतोय ते आतापर्यंत कोणी नसन दाखवला म्हणून चारा चारा चलतय. होय होय गेल्या असत्या आणि त्या जाणाऱ्या वेगळ्या होत्या, मी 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 वेगळी.
हा तिला सांग रट्ट खाईनी.
हो हा रट्ट काय तुम्ही तर हात तर लावून बघा बरं, तुम्हाला सांगते.
ए
नाही घरदार दानाला लावलं तर माझं बी नाव बदला.
हा रट्ट खाशी न.
होय रट्टाचं नका सांगू तिकडं, कळलं का तुम्हाला?
हा
हाय का जीव अंगामध्ये मला द्यायला निघाल्या रट्ट.
जीवाचं ना जेवण. तू काय गा चौकटीत बसत नाही तर मला लागली डिरिंग करायची.
हो हा आणि तुम्ही लय बसता का बघा.
हा
अरे बाबा दोघी मिळून मला हाना पण तोंड पण ठेवा.
हा सांगा तुमच्या आईला मग मी काय केलंय.
शेणा बन, शेणा बन, तिच्या संग जाऊ नको.
होय शहाणा बन, लय तुम्ही शहाणे, तोंड बघा आरशात हाय का ते पहिलं शहाण?
हा तुला कोण लागत आहे सांग मला आत्ताच सांग.
कोण लागत आहे काय? तुम्ही बोलता, तुम्ही सांगा की काय ते.
हे बघ जरा गप्प राहा तू, मोठी आहे तुझ्यापेक्षा, ते समोर एवढं तोंड चालवायचं का?
हा तिच्या समोर मग त्यांना कळतं कसं बोलायचं ते? मी बोललेलं बरं दिसतं त्या बोललेलं.
मी आलोय ना आता बोलायला, का तुझंच गोडा हाकायचंय?
हा बोला मग.
हे बघ आई, काय तू तुझ्या तोंडाला लागती? कुठं चाललोय मी तुला सोडून?
मी तिला धरल्याशिवाय राहणार नाही.
हा धरल्याशिवाय.
आणि तू काय तिच्या संग जाऊ नको.
अरे कुठे जाणार आहे बाबा मी? कुठं नाही चाललो
हा जाऊ नको बाबा, मी जगणारच नाही तू गेल्यावर.
मी, जाणारच नाही तर मला जायचंच नाही कुठं.
हा
हे बघ तिला आपलं फक्त कोणी डोक्यात दिला असेल भरून, नाही तर तिचं तिला काय कानावाला असेल, तिचं ती नादवली दोन दिवसाचं असते. तू बी कशाला नादी लागती तिच्या?
लगीन करताना म्हणले मला लय नवरदेव आवडला लय आवडला. आता काय झालं का
हा मग कोण म्हणलं आता म्हणलं का नाही आवडत म्हणून? हा कशाला आमच्या दोघांच्या नवरा बायको मध्ये भांडण लावता?
आता? मग इथून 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 न्यायचा नाही.
हो नाही न्यायचा.
अरे कुठं नाही जात बाबा, जातो आज, जा जा जा.
हा जाते बाबा. आता तुमचं कसं आहे करा.
नाही नाही जा जा. इकडे ये तू, बस इथे.
नाहीतर तुमची आई आहे ना लई नखऱ्याची, कळलं का?
हे कायला भांडत तू तुझ्या संग?
काय भांडते म्हणजे मी एकटीच भांडते आणि त्यांनाच भांडत का?
अगं त्या नाही भांडत, ते मोठे आहेत, दोन शब्द बोलले तर ऐकून घ्यायचे.
हो मोठे आहेत, मोठ्यांना बरं लय कळत काढायचं कशी इज्जत काढायची दुसऱ्यांची.
हे बघ तुला वाटतंय ना शहरात जायचंय, थोडे दिवस थांब, मी आहे ना.
मग हो काय अवतार झालाय माझा, तुम्ही बघितलंय का माझ्याकडं?
अगं मी सांगेन तिला समजून, किंवा तिला घेऊन जाऊ आपण संग, मग तर झालं ना.
हा
हा मग आई सोडून जमत असते का मला? मला तुला बघायचंय आणि तिला बघायचंय. मी तिला नीट समजून सांगतो, तिला पटवून देतो, काम चांगले, पैसे चांगले मिळते, आणि इथलं काम गडी बी ठेवून जमन. मग सांगतो मी तुला समजून.
जम तुम्हाला तुम्हाला जसं करायचं ना तसं करा, पण आता काय माझ्याने लय दिवस राहणं नाही होणार.
हा.